तो मी नव्हेच या नाटकात प्रभाकर पणशीकरांनी साकारलेलं लखोबा लोखंडे हे पात्र तुम्हाला आठवतच असेल आणि या पात्राचं नाव घेतलं म्हणजे हा व्हिडिओ कशा संदर्भातला आहे याची कल्पना सुद्धा लागली असेल. हो, हे नाटकातलं लखोबा लोखंडेचं पात्र आता वास्तवात उतरलंय. म्हणजेच असाच एक लखोबा लोखंडे Gujarat च्या अहमदाबादेत सापडलाय. त्याचं नाव हिमांशू पांचाळ आहे. त्यानं आतापर्यंत जवळपास बारा तरुणींची फसवणूक केल्याचा उघड झालाय. सध्या पालघर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पण हा लखोबा लोखंडे म्हणजे हिमांशू पांचाळ आपला डाव साधायचा कसा, त्यानं बारा तरुणी कशा प्रकारे फसवल्या, त्याचीच माहिती आजच्या या व्हिडिओत आपण घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. आजकालच्या ऑनलाईन जगात नाते देखील ऑनलाईन पद्धतीने जोडण्याचा ट्रेंड सेट झालाय. त्यासाठी विविध मॅट्रिमोनियल वेबसाईट देखील उपलब्ध आहे. त्यातलीच एक वेबसाईट म्हणजे शादी डॉट कॉम. या वेबसाईटवर लग्नासाठी इच्छुक असणारे तरुण तरुणी आपलं खातं उघडतात, आपली माहिती, आपल्या आवडीनिवडी, छंद, गोष्टी यामध्ये टाकतात आणि ज्याच्याशी आपल्या सगळ्या गोष्टी जुळतात त्याच्याशी संवादाला सुरुवात करतात. पण याच गोष्टीचा फायदा अनेक आरोपी देखील उचलतात. त्यातलाच एक हा अहमदाबादचा हिमांशू पांचाळ देखील होता. तो शादी डॉट कॉम या मॅट्रिमोनियल वेबसाईटवर आपली प्रोफाईल बनवायचा आणि त्यानंतर एखाद्या महिलेशी किंवा तरुणीशी आपण दिल्लीमध्ये क्राईम ब्रँचला अधिकारी असल्याचं सांगत संवाद सुरू करायचा. त्यानंतर हिमांशू त्यांना भेटण्यासाठी बोलवायचा. भेटल्यानंतर तो आपल्या बोलण्यातून त्यांच्यावर छाप टाकायचा आणि विविध प्रकारचे सोन्याचे नकली दागिने देऊन त्यांना खुश करायचा. मग सुरू व्हायचा त्याचा खरा खेळ. दागिने दिल्यानंतर तो महिलांना किंवा मुलींना एकांतात एखाद्या लॉजवर घेऊन जायचा आणि तिथं त्यांना लग्नाचं आमिष दाखवून त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करायचा. त्यानंतर आपण अडचणीत आहोत, आपल्याला पैशांची गरज आहे असं दाखवून तो संबंधित महिला आणि मुलींकडे वारंवार पैशाची मागणी करायचा. मुली देखील त्याच्यावर विश्वास ठेवायच्या आणि त्याला पैसे द्यायच्या. पुढे मुलींचे पैसे संपले की तो आपला फोन नंबर बंद करून पसार होऊन जायचा. मग त्यांना समजायचं की आपली फसवणूक झाली आहे, पण त्या देखील हतबल व्हायच्या. बदनामी होईल या कारणामुळे त्या पोलिसात देखील तक्रार करत नव्हत्या. पण एकदा हिमांशू गावलाच. त्यानं असंच एका नवीन मुलीला फसवण्यासाठी जाळं टाकलं. त्यानं शादी डॉट कॉम वर मुंबईतल्या मीरा रोड येथील एकतीस वर्षीय तरुणीसोबत संवाद सुरू केला. त्याने तिला आपण क्राईम ब्रँचमध्ये अधिकारी असल्याचं सांगितलं. पुढे काही दिवस संवाद साधल्यानंतर त्यानं तिला वसईच्या रुद्र शेल्टर या हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावलं. त्यानंतर तिथं तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यासोबत लैंगिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तिला एकवीस जानेवारी रोजी अहमदाबादमध्ये बोलावलं आणि तिथे हॉटेल पॅरागॉन व्हिलामध्ये तेवीस जानेवारीपर्यंत तिच्यासोबत लैंगिक संबंध ठेवले.
तसंच या दरम्यान आरोपी हिमांशूनं तिच्याकडून गोड गोड बोलून आयफोन सिक्स्टीन आणि अठ्याहत्तर हजार रोख रुपये आणि काही सोन्याचे दागिने देखील घेतले आणि तरुणीने देखील त्याच्यावर विश्वास ठेवला. पण पीडित तरुणीचे पैसे संपल्यावर हिमांशूनं तिला बाजूला सारलं, आपला फोन बंद करून तो पसार झाला. पुढे तरुणीला समजलं की आपली फसवणूक झाली आहे. त्यानंतर तिनं सहा फेब्रुवारी रोजी वालिव पोलीस ठाण्यात याबद्दलची तक्रार दाखल केली. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप यांनी तात्काळ तपासाची सूत्र फिरवली आणि हिमांशूला गुजरातमधील अहमदाबादमधून अटक केली. तेव्हा हिमांशूबद्दल काही धक्कादायक बाबी समोर आल्या. तो स्वतःजवळ पाच फोन ठेवायचा, त्याशिवाय त्याच्याकडे ॲपलचा लॅपटॉप देखील होता. महिला किंवा मुलींशी संवाद साधायचा असल्यास तो फक्त हॉटेलच्या वायफाय वरून आणि व्हॉट्सअप कॉलद्वारे संवाद साधायचा आणि असं करत करत त्यानं मागील दीड वर्षात बारा पेक्षा अधिक मुलींची फसवणूक केली आहे. आता सध्या आरोपी हिमांशू हा पोलिसांच्या तावडीत आहे. तसंच त्यांनी आणखी कोणकोणते गुन्हे केलेत याबद्दल देखील पोलीस त्याची चौकशी करतात. आता त्यात कोणकोणत्या बाबी उघड होतात हे आम्ही तुम्हाला सांगतच राहू. पण या घटनेनंतर एक गोष्ट समोर आली आहे की इंटरनेटनं आपलं जीवन सोपं केलंय, मात्र त्यामुळे बऱ्याच अडचणी देखील आपल्या समोर निर्माण झाल्या आहेत. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.